पोलिसांचा सराव सुरू होता, मात्र या सरावाचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास झालाय. नागरिकांच्या डोळ्यात धूर गेलेला आहे, तसंच श्वसनाला सुद्धा त्रास झालाय. अश्रुधुरामुळे शहरामध्ये गोंधळ निर्माण झाला. सरावासाठी अश्रुधूर नळकांड्या फोडल्या होत्या, मात्र याचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास झालाय. नागरिकांना डोळ्यातून अश्रू येऊ लागले, तसंच डोळ्यांची जळजळ सुद्धा झाली आहे. तर जळगावमध्ये हा प्रकार घडलाय.
आमचे सहाय्यक आयुक्त उदय पाटील व रा- शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी आम्हाला संपर्कावरून सांगितले की एस पी ऑफिस ते नंदिनीबाई शाळेपर्यंत एक अ, वाईट प्रकारचा वास येत आहे, त्यामुळे नागरिक खाली बसत आहेत. त्यामुळे आम्ही ताबडतोब घटनास्थळी आलो असता अ, स्टेडियमचा पण क्लोरीनची तपासणी केली, एस पी ऑफिसला पण आलो, पोलीस ग्राउंडवर पण पण पाहिलं, पण तिथे असं कुठल्याही प्रकारे त्रास आढळलेला नाही. अश्रुधुराचे जे स्टिअर गॅस असतो त्याची आम्ही टेस्ट घेत आहोत. तर तो गॅस हा वाऱ्याच्या वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे अ, स्टेडियम समोरून जाणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास झाला. त्रास म्हणजे हा असतो की डोळ्यातून पाणी येणे, नाकातून पाणी येणे किंवा मळमळणे असा त्रास असतो.
एखाद्या वेळेला स्विमिंग टँकचं क्लोरीन वगैरे लिकेज झालं का ते पण चेक करायला लावलं. पण मला वाटतं त्यांनी ते चेक करून म्हटलं आम्ही पोलीस ग्राउंडमध्ये जातो बुवा, तिथे बघतो, तिथे काही झालं असेल तर. मला वाटतं तेवढ्यापर्यंत माझं फायरशी बोलणं झालेलं आहे. पण जी मला काही माहिती मिळाली की बुवा पोलीस मध्ये काहीतरी प्रशिक्षण चालू असताना तिथे काहीतरी गॅस लिकेज झाला असं म्हटलं आणि त्याच्यामुळे त्रास झाला. पण भविष्यात मला वाटतं पोलीस प्रशासन किंवा कोणी असेल याची काळजी घेऊन नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न प्रशासनाला तेवढी विनंती करणार.